नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून आज एक महत्त्वपूर्ण विषय आपल्यासमोर मांडत आहे. काही दिवसामध्ये आपल्या चंदगड नगरपंचायतचे पंचवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होत आहे. या अनुषंगाने नुकताच चंदगडच्या नगरपंचायतीसाठी जे सतरा वार्ड आहेत त्या वार्डासाठी नियमानुसार आरक्षण जाहीर करण्यात आलेले आहे आणि त्यामुळे आता निवडणुकीच्या या रिंगणामध्ये चंदगड नगरीतील जे इच्छुक उमेदवार नागरिक आहेत ते आता या मैदानात निवडणुकीच्या उतरणार आहेत. आणि या अशा सर्व उमेदवार म्हणजे कुठल्याही पक्षाचे असो किंवा कुठल्याही गटातटाचे असो, अशा सर्व उमेदवारांच्यासाठी आम्ही Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून एक मोफत व्यासपीठ उमेदवारांच्यासाठी चालू करत आहोत. हे व्यासपीठ येत्या पंधरा तारखेपासून Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून उपलब्ध होत आहे. तरी जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी आपल्या व्हिडिओ न्यूजच्या माध्यमातून तमाम चंदगड नगरीतील मतदारांच्या समोर आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी आम्ही ही मोफत सुसंधी उपलब्ध करून देत आहोत. प्रत्येक वार्डातील जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी आमच्या डी बी सी लाईव्ह न्यूजच्या चॅनलशी संपर्क करून आपला वेळ निश्चित करून घेणे आहे. यासाठी मोबाईल संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस त्र्याऐंशी तेवीस झिरो सात, डबल नाईन डबल टू.